नमस्कार मित्रांनो. नमस्कार म्हणा ना. सावित्रीबाई फुले माहिती तुम्हाला मित्रांनो? कोण आहेत त्या? क्रांती ज्योती त्या, बरोबर का? त्यांनी काय पेटवली? क्रांतीची ज्योत पेटवली. प्रत्येक मुलीला शिकवण्याचा काय दिला त्यांनी? अधिकार दिला, बरोबर? दिला की नाही दिला? दिला ना? मग त्याचं महत्व कधी जाणवतंय आपल्याला? जाणवतंय का आपल्याला? माहिती का त्यांनी किती कष्ट केले, त्यांनी किती खाचखळ्या बघितल्या, किती त्यांनी त्याग केले? सर्वांनी इकडे लक्ष द्यायचे, कोणाचं लक्ष इकडे तिकडे नाही पाहिजे. सगळ्यांनी समोर बघा, किती खाचखळ्या बघितल्या त्यांनी. त्यावेळेस अशी प्रथा होती की मुलींना घराच्या बाहेर जायचंच नाही, फक्त मूल आणि चूल हेच होतं फक्त त्यांना, बरोबर की नाही? आज तुम्हाला काय सगळं, तुम्ही सगळ्या क्षेत्रामध्ये प्रगती करू शकता. त्याची क्रांतीची ज्योत कुठून सुरुवात झाली होती? सावित्रीबाई फुले त्यांच्यापासून. आणि ज्योतिराव फुले त्यांनी त्यांना घरी शिकवलं. ज्योतिराव फुले त्यांना काय करायचे? शिकवायचे. पण समाज काय करायचा? कुठं झाला शिकवायला त्या बाईला, असे म्हणायचे त्यांना, बरोबर आहे की नाही? मग तरी पण काय केलं ज्योतिराव फुले त्यांनी? घरी त्यांना सुरुवातीला काय केलं? पाठीवरती शिकवायला सुरुवात केली. नंतर क्रांतीची ज्योत सुरू झाली. ज्यावेळेस त्यांनी पुण्यामध्ये पहिली शाळा सुरू केली, त्यावेळेस त्यांच्यावरती दगड, धोंडे, चिखल याचा वर्षाव करण्यात आला. तरी पण त्या डगमगल्या का? नाही ना. आज तुम्हाला अभ्यास करायचा आहे, तिथे तुम्हाला अडचण येते कुठेतरी, तुम्ही म्हणता आज थंडी खूप आहे, आज ऊन खूप आहे, नाही मला नाही करायचा अभ्यास, बरोबर आहे की नाही? आपण कारण देतो, पण त्यांनी समाज बदलण्यासाठी, समाजामध्ये क्रांती करण्यासाठी काय केलं? त्यावेळेस त्याग केला. त्यांनी काय काय विचार केला? आपल्या समाजातील हा खूप गरीबातल्या गरीब जी मुलगी, तिला काय भेटला पाहिजे?
एक मुलीचं नाव सांग.
शिक्षणाचा अधिकार भेटला पाहिजे. मग त्या संधीचं जर आपण सोनं केलं, त्या संधीचं जर आपण सोनं केलं तर आपण जगाच्या पाठीवरती रुबाबात दिमाखात राहू शकतो की नाही राहू शकत? राहू शकतो ना? तर तुम्हाला मी त्यांची स्टोरी सांगतो. बघा, त्यांनी सुरुवात कुठून केली? एका छोट्याशा पुण्यामध्ये त्यांनी शाळा सुरू केली. शाळा सुरू केली, त्यानंतर खूप उच्च दर्जाचे जे कुटुंब आहे तिथल्या मुली त्यांच्याकडे शिकायला येत होत्या. आणि ज्या गरीब आहेत त्यांना काय म्हणायचे, यांना काही शिकण्याचा अधिकार नाही वगैरे वगैरे. नंतर त्यांना खूप लोकांनी सपोर्ट पण केला, काही लोकांनी त्यांच्यावर दगड धोंडे पण फेकले, पण तिथून त्यांनी काय केलं? माघार घेतली का? नाही घेतली. मग त्यांनी काय केलं? मुलींना शिकवायला सुरुवात केली. त्यानंतर असे बरेचसे काही आंदोलन झाले. त्या आंदोलनामधून त्यांनी आपले बिल असेल ते बिल पास केले. त्यांना कोणी मदत केली? बाबासाहेब आंबेडकरांनी. बाबासाहेब आंबेडकरांनी काय लिहिले मित्रांनो?
संविधान लिहिलेले आहे, त्या संविधानामध्ये आपल्याला अधिकार दिलेले आहेत, त्यांचा तुम्ही अभ्यास करा. जगाच्या पाठीवरती आज प्रत्येक वर्गामध्ये संविधान फक्त वाचलं नाही गेलं पाहिजे, त्याचे म्हणजे जे काही चार्जशीट आहेत ते सगळे वाचले गेले पाहिजे, त्याचे प्रत्येक कलम आपल्याला माहित पाहिजे. जेव्हा जेव्हा आपण लहानपणापासून या गोष्टीमध्ये पळतो ना, मग मोठेपणी आपल्याला त्या गोष्टींचा नॉलेज घेण्यासाठी इकडं तिकडं भटकावं लागत नाही. मित्रांनो, आज शिक्षणाचा वापर खूप चांगल्या प्रकारे झाला पाहिजे. तर आज ही जी क्रांती ज्योती ती तुम्ही कुठपर्यंत पोहोचवली पाहिजे? जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे की नाही? आपली मजल गेली पाहिजे की नाही? आपल्या आईवडिलांचं नाव मोठं झालं पाहिजे. आपल्या आईवडिलांचं नाव मोठं जेव्हा होईल ते कधी होईल? जेव्हा आपण ते कष्ट करू, आपल्या अभ्यासामध्ये चांगलं मेहनत घेऊ. त्यानंतर आज तुम्ही बऱ्याच ठिकाणी काय ऐकताय बघा, न्यूज ऐकताय की नाही ऐकताय? अरे या ठिकाणी ना एक बलात्कार झाला, अरे त्या ठिकाणी ना बलात्कार झाला. का झाला? कारण ती मुलगी सक्षमच नाहीये, तिला समजतच नाहीये आपला वेळ कुठे द्यायचंय, आपलं लक्ष कुठे द्यायचंय. बरोबर आहे की नाही मुलींनो? आज तुम्ही लहान वयात आहे, आपण एखाद्या गोष्टीकडे बघून खूप आकर्षित होतोय, मग तिकडे आपलं काय होतं, असं बऱ्याचशा काही घटना घडतात. त्या का घडतात? त्या मुलींची चूक असो किंवा मुलांची चूक असो, पण आपण स्वतः सक्षम पाहिजे. आज कोणावरती पण हल्ला होतोय, कोणावरती पण. आज तुम्हाला वाटतंय का मुलींनो, मुलांनो, की आज आपल्या आजूबाजूचे जे काही नातेवाईक आहे त्यांच्यावरती आपण विश्वास ठेवू शकतो का? नाही. आजचा मोबाईलच्या जमान्यामुळे लोकांच्या दिमाग डोक्यावरती एवढा परिणाम झालेला आहे काही गोष्टींचा. त्यासाठी काय करावं लागेल? मोबाईलचा चांगला वापर करण्यात आला पाहिजे. तुमच्यामध्ये तुमच्या जे काही शरीर आहे त्याच्यामध्ये तुम्ही काय केलं पाहिजे? व्यायाम केला पाहिजे. तुम्ही चांगल्या चांगल्या गोष्टींचे पुस्तकं वाचले पाहिजे. त्यानंतर चांगल्या चांगल्या गोष्टींचं तुम्ही काय केलं पाहिजे? आकलन केलं पाहिजे. जसं की कराटे असेल, बॉक्सिंग असेल, ते तुम्ही शिकलं पाहिजे की नाही? शिकलं पाहिजे ना. आता आजच्या त्या काळी शिक्षणाला महत्व होतं. आता ह्या जमान्यामध्ये आपल्याला शरीराने पण आपल्याला सक्षम झालं पाहिजे आणि पुस्तकी नॉलेजने पण आपल्याला सक्षम झालं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? तुमचा जसा वेळ आहे त्या वेळेनुसार तुम्हाला कराटे, बॉक्सिंग, अभ्यास असेल, मेंटली टफनेस असेल, त्या सगळ्या तुम्हाला गोष्टी शिकाव्या लागतील, बरोबर? तर आज क्रांती ज्योतीने कशी ज्योत पेटवली तशी मी ज्योत पेटवतोय. आज मी खेड्यापाड्यातले ग्रामीण भागातल्या मुलांना शिकवतोय, कराटेचं नॉलेज देतोय. बडबड करू नका. तर ही जे नॉलेज आहे ते मी खूप माझी जशी स्ट्रगल स्टोरी आहे तसेच त्यांनी कशी स्ट्रगल स्टोरी केली. मी तळ्यागाळ्यातल्या मुलांना शिकवतोय. का शिकवतोय? मला पण, मी पण जाऊ शकतो पुणे मुंबईला शिकवायला, तिकडे पालक मला खूप जास्त फी देतील, पण नाही, मला पण गावाकडच्या मुलांना शिकवायचंय, बरोबर? काय वाटतं तुम्हाला, गावातले मुलं पुढे जायला पाहिजे की शहरातले जायला पाहिजे? शहरातले तर तसे जाणारच, कारण त्यांना ऑलरेडी सगळं काही आहे, त्यांच्याकडे पैसा, त्या पालकांकडे खूप पैसा आहे, आपल्या आपल्या पालकांकडे पण आहे, पण मग योग्य ठिकाणी तो लावला गेला पाहिजे आणि आजूबाजूच्या लोकांनी पण आपला सपोर्ट केला पाहिजे, संधी सापडली पाहिजे. आता खूप खूप ट्रेंड लोक आपल्या जे ट्रेन लोक असतात, ट्रेनर लोक, ते आपल्याला लवकर भेटत नाही. जे ट्रेनर लोक आपल्याला भेटतात त्यांचा वापर आपण व्यवस्थितपणे करायला पाहिजे. माझं आता इथे एक मत आहे की मी काय करतोय, आपल्या शाळेमध्ये दर शनिवारी मी क्लासेस घेतोय आपले, ठीक आहे. एक समाज प्रबोधन म्हणा किंवा आपल्या मुलांमध्ये काही डिसिप्लिन येणं, शिस्त येणं, त्यासाठी मी काय करतोय, आपल्या मुलांना इथे शिकवतोय. तर माझी अशी विनंती आहे की आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले त्यांच्या आज या 3 जानेवारी त्यांचा काय काय कोणता दिवस त्यांचा आज जन्मदिवस आहे. त्या दिवशी कशी त्यांची क्रांती ज्योती त्यांनी फैलवली सगळीकडे, तसंच माझं मत आहे की आपल्या राजेपूर गावातील जिल्हा परिषदचे विद्यार्थी काय केले पाहिजे, सक्षम झाले पाहिजे, शरीराने पण आणि मेंटली आणि फिजिकली दोन्ही दोन्ही गोष्टींनी झाले पाहिजे. तर माझं असं मत आहे की पालकांनी किंवा माता पालकांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे किंवा मला सपोर्ट करा, मी शिकवेल मुलांना. तर तुमचं काय मत असेल तर मला कळवा, ठीक आहे.